सगळ्यांनी, पूर्ण देशभरामध्ये हा कार्यक्रम चालू आहे, सगळ्यांनी दोन्ही हाताची मुठ्ठी वंदे वंदे. धन्यवाद, धन्यवाद.
विद्यार्थ्यांनी
त्यांना करतो. आता मी घोषणा देणार आहे. दोन्ही हात बंद करून वरती मुठ्ठी बंद करून हात वर करून घोषणा द्यायच्या आहेत. बोलो भारत माता की.
याचा प्रयत्न करायचा आहे.
वंदे मातरमचा हा अतिशय सुरेख कार्यक्रम ज्यांच्यामुळे यशस्वी झाला.
वर्षापूर्वी लिहिलं आणि त्याचं कुठेतरी स्मरण झालं पाहिजे, ते राष्ट्रभक्ती देशभक्तीचं स्मरण झालं पाहिजे. त्याच्यासाठी आज आपण हा दिवस साजरा करतोय. आणि बऱ्याचदा बघा आपण जनगण मन म्हणतो, परंतु जेव्हा आपण वंदे भारत पूर्ण म्हणा म्हणतो, विद्यार्थ्यांना ते बोलता येत नाही, कारण आपलं हे राष्ट्रीय गीत असताना सुद्धा अनेकांनी हे राष्ट्रीय गीत पुढे नाही आलं पाहिजे असा प्रामाणिक प्रयत्न केला. ओरिजिनली जेव्हा बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी ह्याचं लिखाण केलं होतं, त्याचे 5 स्टँजाज होते, 5 कवडे होते. आणि त्याच्यापैकी आता जेव्हा आपण वंदे मातरम म्हणतो, त्याच्यातले फक्त 2 कडवे म्हणतो. आणि ते 3 कडवे जर का काढले असा जर प्रश्न जर कोणी विचारला तर त्याच्यामध्ये दुर्गेचं नाव होतं किंवा म्हणजे सरस्वती मातेचं नाव होतं, गॉडेस लक्ष्मीचं नाव होतं, आणि म्हणून ते कडवे जे होते ते 3 काढण्यात आले, कारण ते हिंदू समाजाचं प्रतीक आहे असं म्हटलं जायचं. परंतु जी आपली संस्कृती आहे, ज्याच्यावरती आपल्याला स्वाभिमान आहे, अभिमान आहे, त्याच्यात लाज वाटण्यासारखी काय गोष्ट होती असा प्रश्न सर्व युवकांना पडला पाहिजे. आणि म्हणून आज जेव्हा आपण 150वी एक वंदे मातरम ह्या लिखाणाची स्मरणचा कार्यक्रम या ठिकाणी घेतोय, हे राष्ट्रभक्तीचं प्रतीक आहे. याच्यातून आपल्या क्रांतिकारी स्वातंत्र्यांना खूप मोठी अशी प्रेरणा मिळाली होती आणि म्हणून सर्वांनी मिळून आपण एकदा हे स्मरण करूयात आणि ह्याला जाज्वल ठेवूयात अशी एक सर्व विनंती उपस्थित विद्यार्थ्यांना करतो.
सर्वांनी शांत उभा राहायचं आहे. 10:59 झालेले आहे.
परेड सावधान. कोणी हलणार नाही.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरं वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनीं फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनीं सुहासिनीं सुमधुरभाषिणीं सुखदां वरदां मातरं वंदे मातरम, वंदे मातरम. कोटि कोटि कंठ कल कल निनाद कराले, कोटि कोटि भुजैधृत कर कर करवाले, अबला किल मायित बले बहुबलधारिणीं नमामि तारिणीं रिपुदलहारिणीं मातरं वंदे मातरम्. तुम्ही विद्या तुम्ही धर्म तुम्ही हृदि तुम्ही वर्मा, त्वं हि प्राण शरीरे बहुती तुम्ही मा शक्ती, हृदये तुम्ही मा भक्ती, तुमरई प्रतिभा गडी मंदिरे मंदिरे मातरं वंदे मातरम्. त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणी कमला कमलदल विहारिणी वाणी विद्यादायिनी नमामि त्वां नमामि कमला कमलां अतुलां सुजलां सुफलां मातरं वंदे मातरम्। श्यामलां सरलां सुस्मितां भूषितां धरणीं धरणीं मातरं वंदे मातरं वंदे मातरं वंदे मातरम। वंदे वंदे वंदे। बोलो भारत माता की, भारत माता की, भारत माता की।
सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी, पूर्ण देशभरामध्ये हा कार्यक्रम चालू आहे, सगळ्यांनी दोन्ही हाताची मुठ्ठी बंद करून हात वर करून आपल्याला जयघोष घ्यायचा आहे. हा जो जयघोष आहे फक्त लातूरमध्ये गुंजला नाही पाहिजे तर दिल्लीपर्यंत गेला पाहिजे. असा मोठा जयघोष या ट्युशन एरिया लातूर मधून आपण दिला पाहिजे. आपण लातूर पॅटर्नचे किस्से ऐकतो, आता आपल्या जयघोषाचे सुद्धा किस्से भारतभर व्हावे अशी विनंती सर्व विद्यार्थ्यांना करतो. आता मी घोषणा देणार आहे. दोन्ही हात बंद करून वरती मुठ्ठी बंद करून हात वर करून घोषणा द्यायच्या आहेत. बोलो भारत माता की. अरे ट्युशन एरियाचा आवाज आहे, एवढा हळू कसा जमेल? आवाज दिल्लीपर्यंत गेला पाहिजे. बोलो भारत माता की. वंदे वंदे वंदे. धन्यवाद, धन्यवाद.
हे स्थळ अगदी सावकाश सोडायचं आहे आणि आज जे 5 कडव्याचं इथं आपण गीत गायलं हे कंठस्थ कसं होईल राष्ट्रगीताप्रमाणे, हे राष्ट्रीय गान आहे, याचा प्रयत्न करायचा आहे.
वंदे मातरमचा हा अतिशय.
त्यानिमित्त भाजपच्या वतीने देशभर कार्यक्रम राबवण्यात येत आहेत.
होय,
लातूर शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने, भाजपच्या वतीने कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. काय सांगा?
150 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी 1875 मध्ये हे काव्य लिहिलं होतं आणि हे काव्य खऱ्या अर्थानं 1896 मध्ये काँग्रेसच्या एका कार्यक्रमामध्ये रवींद्रनाथ टागोरांनी ते म्हटलं आणि तेव्हा त्याचे 5 कडवे होते आणि त्याच्यानंतर त्याच्यात खूप मोठं राजकारण झालं आणि त्याच्यातले 2 कडवे आपल्या संविधान सभेने राष्ट्रीय गान म्हणून त्याला त्या ठिकाणी मान्यता दिली. आणि 1905 मध्ये जेव्हा बेंगॉल फाळणीचा जो काही षडयंत्र झालं होतं त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं स्वातंत्र्यवीर सर्व लढाई करणारे जे कार्यकर्ते होते, जे क्रांतिकारी होते, त्यांना जर कुठून ऊर्जा मिळाली असेल तर ते ह्या काव्यामधून मिळाले. आणि म्हणून हे काव्य, हे गान, हे राष्ट्रभक्तीचं, राष्ट्र उभारणीचं आणि आपल्या जमिनीला जोडून ठेवणारी नाळ आहे. आणि म्हणून त्याचं युवकांमध्ये, ज्येष्ठांमध्ये, सर्व नागरिकांमध्ये त्याचं स्मरण झालं पाहिजे आणि एक राष्ट्रभक्तीची भावना, एक त्याचा प्रसार पूर्ण लातूरमध्ये झाला पाहिजे. या अनुषंगानं भारतीय जनता पार्टी लातूर शहर जिल्ह्याच्या वतीनं हे सामूहिक गायन राष्ट्रगानाचं या ठिकाणी ठेवलं होतं.
तुम्ही आता बोलताना म्हणलात की याच्यातले काही कडवे वगळण्यात आले, ते कशासाठी वगळण्यात?
आता त्याच्यातलं खूप मोठं राजकारण आहे, त्याच्यातले काही म्हणजे वेगवेगळ्या बाबी आहेत. आता त्याचं आत्ताच सगळ्या सविस्तर मी सांगू इच्छित नाही, परंतु त्याचं राजकारण नक्कीच आहे. परंतु मला असं वाटतं की संविधान सभेनं जेव्हा ह्याला मान्यता दिली होती त्याच्या पूर्वचा सुद्धा एक इतिहास राहिलेला आहे. आणि सगळ्यात पहिलं रवींद्रनाथ टागोरांनी काँग्रेसच्याच एका अधिवेशनामध्ये हे पहिल्यांदा गायलं होतं आणि नंतर जसं काँग्रेसचं राजकारण राहिलेलं आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीचा त्यांच्यावरती इन्फ्लुएन्स झाला आणि त्यांनी सुद्धा अशा पद्धतीच्या म्हणजे ते कडवे काढून टाकण्यासाठी ते इन्फ्लुएन्स झाले, याच्या मागचं एक मोठं त्या ठिकाणी राजकारण आहे. परंतु त्या सगळ्या गोष्टीचं स्मरण आणि राष्ट्रभक्तीची चेतना लातूर शहर जिल्ह्यामध्ये व्हावी या कारणानं हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
ट्युशन एरियामध्ये आपण हा कार्यक्रम घेतात, किती विद्यार्थी इथे जमले होते, कसा प्रतिसाद मिळाला?
इथे एक 7-8 हजार विद्यार्थी आज उपस्थित होते. मी सर्व ट्युशन एरियामधील सर्व क्लासेसचं संचालकांचं मी मनापासून आभार आणि अभिनंदन करतो की त्यांनी ह्या राष्ट्रचेतना जागृत करणाऱ्या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला. नाही, भारत देशामध्ये सर्वीकडं आज शासकीय कार्यालय असतील, कॉलेजेस असतील, शाळा असतील, सर्वीकडं हा कार्यक्रम आहे. परंतु भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा म्हणून आमच्याकडे जे दायित्व आहे त्या दायित्वाच्या अनुषंगानं आम्ही इथं पक्षाच्या वतीनं हा कार्यक्रम ठेवला होता.